हो, राजकारण्यांची हौस पुरवण्यासाठी वचनाचा पाऊस हा पाडावाच लागतो. आता या वचनाच्या पावसामध्ये एक मोठा ढगारा आलेला आहे पावसाचा, तो म्हणजे कर्जमाफीचा. आणि हा मुद्दा दरवर्षीप्रमाणे दर इलेक्शनला, निवडणुकीला आता परत एकदा वापरण्यात येणार आहे. आणि ही बातमी आहे एका वर्तमानपत्राची, तर त्या बातमीवरूनच सांगतोय. आता हे वर्तमानपत्राचे स्रोत आहे नवराष्ट्र न्यूज नेटवर्क यांनी बातमी छापून आणलेली आहे. आणि त्यांचा स्रोत आहे की जे कोणी राज्याचे कृषी मंत्री आहेत दत्तात्रयजी भरणे यांच्या माध्यमातून आलेली बातमी आहे. शेतकऱ्यांना तीस जूनपूर्वी कर्जमाफी. आता ही बातमी तितपट तुम्हाला जास्त भावणार नाही, परंतु आता रकमेची मर्यादा राहणार नाही, सात बाराच होणार कोरा, ह्या गोष्टीमुळे थोडंसं तुमच्या भुवया उडतील. आता एवढं आम्ही ओरडलो नागपूरमध्ये तरी मंत्री लोक ऐकले नाही, सत्ताधारी मंडळी झुकली नाही. उलट त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही समिती गठन केली आहे, ती समिती अभ्यास करेल आणि मग खरा शेतकरी हुडकू. आणि तुम्ही आता सांगताय की रकमेचीच मर्यादा नाही आहे आणि सरसकट सातबारा कोरा होणार आहे. तर नेमकं ही बातमी काय आहे ही थोडक्यात जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण आकडेवारी माहिती करून घेणं गरजेचं आहे. आता याच वर्तमानपत्रातले जे आकडेवारी आलेली आहे त्यांच्या सांगण्यानुसार एकूण शेतकरी जे कर्जदार आहेत, कर्जदार शेतकरी ज्यांचे कोणाचं पीक कर्ज आहे राज्यातले, ते आहेत एक कोटी तेहतीस लाख चौवेचाळीस हजार दोनशे नऊ, म्हणजे एक सव्वा कोटीच्या आसपास किंवा त्याच्यावरती शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे, पीक कर्ज. आता एकूण कर्ज वाटप किती झालेलं आहे रकमेचं, तर दोन लाख सत्याऐंशी हजार दोनशे छप्पन कोटी, म्हणजे एक पावणे तीन लाख कोटीच्या आसपास हे कर्ज वाटप झालेलं आहे. आता त्यापैकी सगळ्याला सगळ्याला कर्जमाफी नाही, तर थकीत लोकांची कर्जमाफी आहे. तर थकीत शेतकरी किती आहेत, चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट. हे चोवीस लाख त्र्याहत्तर हजार म्हणजे पावणे पंचवीस लाख किंवा पंचवीस लाखाच्या आसपास हे शेतकरी थकीत आहेत. आता ह्यांची रक्कम किती आहे, पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी, म्हणजे साडे पस्तीस हजार कोटी इतकी रक्कम ही तुम्हाला वाटप करण्याची गरज आहे. म्हणजे जे थकीत शेतकरी आहेत, जर तुम्ही सरसकट कोरा कागद केला, सातबारा करायचा ठरवला, तर तुम्हाला पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी जे थकीत आहेत त्यांच्यासाठी लागणार आहेत. आणि कोराच सातबारा करायचा आहे म्हणजे न भूतो न भविष्य, जो कोणी नवा म्हणजे नियमित फेडणार असेल काही असेल तर तुम्हाला तर तुम्हाला दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे छप्पन कोटी रुपये लागणार आहेत. आता या आकड्यामध्ये आणखीनही भर काय आहे की जिल्हानिहाय याद्या देण्यात आल्या आहेत, आकडेवारी सांगण्यात आली आहे की कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी बाधित आहेत. आता तेरा जिल्हे घेतले जे सगळ्यात जास्त थकबाकी शेतकरी आहेत. सोलापूरमध्ये दोन लाख एकाहत्तर हजार नऊशे त्र्याहत्तर शेतकरी आहेत. जालना जिल्हा दोन नंबरवरती आहे, त्यामध्ये एक लाख बहात्तर हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकरी बाधित आहेत, थकबाकीदार आहेत सॉरी. त्याच्यानंतर बुलढाणा आहे एक लाख सदुसष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर, त्यानंतर नांदेड एक लाख छप्पन हजार तीनशे बारा, यवतमाळ एक लाख बावन्न हजार पाचशे एकसष्ट, परभणी एक लाख बावन्न हजार दोनशे सात, बीड जिल्हा एक लाख एकोणीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, अमरावती एक लाख सतरा हजार चारशे दोन, छत्रपती संभाजीनगर एक लाख चार हजार पाचशे एकोणतीस, वर्धामध्ये त्र्याण्णव हजार पाचशे बत्तीस, नाशिकमध्ये एक्क्याऐंशी हजार सातशे सत्त्याण्णव आणि धाराशिवमध्ये बावन्न हजार सातशे सोळा.
तर हे जे जिल्हे आहेत त्याचे पन्नास हजारापेक्षाही जास्त शेतकरी त्या जिल्ह्यामध्ये थकीत आहेत, थकबाकीदार आहेत आणि यांची जी संख्या आहे ते मी तुम्हाला सांगितलं चोवीस हजार चोवीस लाख सत्ता त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट इतकी आहे आणि रक्कम पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी आहे. आता इतकी रक्कम जर सरकारला माहिती झालेली आहे, ही जर रक्कम पास करायची असेल, कर्जमाफी जर पूर्ण करायची असेल तर इतक्या रकमेची तरतुदी करावीच लागणार आहे. परंतु आता ही मर्यादा राहणार नाही आहे. हे कशावरून मिळालेलं आहे की तीस जून पूर्वी मिळेल शेतकऱ्यांना कर्जमाफी. आता हे दत्तात्रय भरणेच्या आजची पूर्तता आपण करणार आहोत, या पुष्टी करणं गरजेचं आहे. राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार असून सहकारी जिल्हानिहाय माहिती मागवलेली आहे. सहकार विभागाने जिल्हानिहाय माहिती मागवलेली आहे. प्रवीण सिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली असून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात समितीचा अहवाल सादर होईल. त्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नेतृत्वाखाली तीस जूनपर्यंत कर्जमाफी होईल. आता परत तेच शेवटी फक्त गरम करायचं आणि सोडून द्यायचं, तोच काय तो प्रकार या वर्तमानपत्रातून दिलेला आहे. सरसकट कर्जमाफी होईल, मर्यादा राहणार नाही. या सगळ्या गोष्टींना परत एकदा हेच सांगण्यात आलं की परदेशी साहेब जी कमिटी सांगपल करतायत, जे अभ्यास करून सांगतील की हा खराच शेतकरी आहे पात्र, हाच खरा खडा मासाचा पात्र शेतकरी आहे, ह्याला गरज आहे, त्यालाच कर्जमाफी तीस जूनच्या अगोदर मिळेल. त्यामुळे तुमच्या आशा पल्लवित झाल्या असतील तर नाराज व्हायचं कारण नाही. जर तुम्ही खरेच क्षेत्र पात्र पात्र शेतकरी असाल परदेशी सरांच्या म्हणण्यानुसार तर तुम्हाला कर्जमाफी मिळेल. सर्वांनाच कर्जमाफी मिळो हीच अपेक्षा आहे, माफक अपेक्षा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.